आजच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वच मंडळी संपूर्ण दिवसभर छत्रपतींचा इतिहास पाहतोय, अनुभवतोय आणि आज नारायणगावकरांची ही शिवजयंती मोठ्या थाटामाटाने पार पडते आहे. जे शुभेच्छा देऊन गेले ते विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव लवकर आले आणि शुभेच्छा देऊन गेले. जे आजी खासदार आहेत ते आचारसंहितेचं पालन करण्यासाठी कुणी विरोधकांनी हल्ला नको करायला म्हणले आणि आपले नारायणगावचे पुत्र तेही शुभेच्छा देऊन गेले. ज्यांनी आयुष्यामध्ये आडनावाप्रमाणे आयुष्यामध्ये काम केलं आणि लाखो लोकांचे त्या ठिकाणी डोळे नीट केले ते पद्मश्री आदरणीय डोळे साहेब मात्र इथे बसून आहेत आणि ते सगळ्यांनी डोळ्यांनी पाहतायत की कुणाला दिसणार नाही त्याला परत बोलवत त्याचं ऑपरेशन मी करतो. ते डॉक्टर साहेब इथे थांबलेले आहेत. आणि शिवसेनेवरती श्रद्धा असणारे, काय होईल ते होईल, उद्या आचारसंहितेचं काय होईल किंवा अन्य काही होईल, पण नारायणगावकरांची बलुतकी आपल्याला मिळालेली आहे आणि तो जीव असेपर्यंत, जीवामध्ये जीव असेपर्यंत शेवटपर्यंत नेणार आहे. ते आदरणीय सर तुम्ही उपस्थित आहात, तुमचं मनापासून कौतुक करतो. कारण बानगुडे सरांना काय चिंता नाही, छत्रपतीच आतमध्ये काय होईल ते होईल, पण ते आले ना, थांबलेत, आज हजर आहे. त्याचप्रमाणे या विभागाचे माजी आमदार शरददादा सोनवणे उपस्थित आहेत. कारखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला ज्यांनी उभं केलं ते आपल्या सर्वांचा लाडका सत्यशील दादा उपस्थित आहे. भाषण करताना सांगितलं कुणी काय देणार आहे, कुणी काय देणार आहे. बाबू भाऊनी सांगितलं की आता आम्हाला पश्चिमेला वेश बांधायचे आहे, आपणही पाठीमागे राहिलं नाही पाहिजे. मला वाटलं होतं मिस्टर बुचक्यांना फोन करतात का काय, पण नाही, मिस्टर बुचक्यांना फोन केला. म्हणजे आपल्याकडे मातृसत्ताक पद्धती असं मला जाणवलं जरा, कारण पैसे वाटायचे म्हणलं पहिला नवऱ्याचा सल्ला घेतला पाहिजे, पण सल्ला बिल्ला अजिबात नाही. तुम्ही मतदान केलंय ना, मग तुमच्यासाठी काही पण. ते आदरणीय बुचकेताई इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून कौतुक करू. या ठिकाणी खरं तर आपल्या नारायणगावचा एक पुत्र 500 वर्षानंतर रामलल्लाचं मंदिर उभं राहिलं. अरे आपल्याला स्वप्नात सुद्धा तिथं जाता येणार नाही लवकर, पण ज्याच्या शब्दामध्ये दम आहे, ज्याच्या शब्दामध्ये प्रभुत्व आहे, तुकाराम महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस तुकाराम महाराज अभंग म्हणायचे त्यावेळेस तत्कालीन परिस्थितीतली माणसं त्यांना म्हणायचे, अरे तुक्या तुला हे मिळालं कुठून? त्यावेळेस ते म्हटले होते तुकाराम महाराज, साळुंके मंजुळे बोलत असे वाणी, बोलविता धनी तो वेगळाची. ही जी परंपरा ही परमेश्वराने मला दिलेली आहे, ते अधिष्ठान आपल्या त्या ठिकाणी आदरणीय महाराज तुम्हाला मिळलं. मनापासून तुमचं कौतुक करतो की तुम्ही तिथे जाऊन त्या ठिकाणी 4 तास त्या रामलल्लाचं तिथं प्रवचन कीर्तन तुम्ही केलं, मनापासून समाधान आहे. पाठीमागे चौगुले साहेब आहेत, चौधरी साहेब आहेत, त्याचप्रमाणे आदरणीय नाना आहे. नेहमीप्रमाणे माऊलीचं नाव घेतलं, माऊली आपले नेहमी आपलं खुशीत असतो गडी. ते म्हणले नमस्कार, आमच्या शुभेच्छा. त्यांना माहिती आता नारायणगावकर गोळा झाले, जे बोलतील त्यांच्या समोरच व्हायचं. श्री गुरुसारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, ते ज्ञानेश्वर माऊली आज आपल्याकडे हजर आहे. जरा बरं वाटलं जरा. अशा अनेक मंडळी आहेत. मग तात्या आहेत, तात्यांचा सत्कार इथं केला गेला. कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. आमची माळी याची जात लावू शेत बागा इथं. त्या ठिकाणी जो अभंग म्हणलेला आहे सावताने, सावता माळेने जो अभंग म्हणलाय त्याची प्रतिकृती आपल्याला तात्यांच्या माध्यमातून दिसते आहे. अशी अनेक मंडळी त्या ठिकाणी दिसत आहेत पाठीमागे. मला बऱ्यापैकी अंदाज आहे नारायणगावकरांचा. आणि तिकडे डॉक्टर आपल्या सरपंच बसलेले आहेत, सरपंच पण आहेत. पण आज एक समाधान वाटलं की एवढी मोठी ही शिवजयंती साजरी होते आहे. मी येता येता तिथं शेजारी बसलो आणि बाबू भाऊचा पाय त्या ठिकाणी मला माहीत नव्हतं बाबू भाऊला लागलेला आहे. आज म्हणलं काय बाबू भाऊ बोलू शकत नाही, बाबू भाऊ आता शांत बसणारा माणूस आहे. पण जसं काय विशीचं नाव घेतलं पश्चिमेच्या, मला तर वाटलं गडी तोडतो का काय आणि वरती येतो का काय माहिती. म्हणजे ही जी शक्ती असते ना, ही शक्ती, ही ऊर्जा, ही जगण्याची मस्ती, काम करण्याची त्या ठिकाणी ताकद या नारायणगावकरांनी कुणी कुणी जर जपून ठेवला असेल, तुम्ही सगळ्यात चांगला माणूस, तर बाबू पाटणना तुम्ही जतन करून ठेवलेला आहे. आणि तो जतन कराच. आज पश्चिमेची वेस बांधली जाते आहे, सगळे मातब्बर मंडळी इथं आहे. मी काय नारायणगावकरांचा लाभार्थी नाहीये, साधा कार्यकर्ता आहे. म्हणून माझ्या डोक्यामध्ये आहे, खिशाचा मी अंदाज घेतला, आपल्याकडे काही पैसे नाही म्हणलं, आता करायचं काय. मी गाडीतल्या ड्रायव्हरला फोन केला, म्हणलं तुझ्याकडे पैसे आहे का, माझा मित्रच आहे. म्हणलं आहे लाखभर रुपये. म्हणलं देऊन टाकू, मरू काय भिकाऱ्याला इस गावचं तीस गाव.
1 लाख रुपये आमच्या मित्रपरिवाराच्या बाबूभाऊवरती प्रेम करणाऱ्या मित्रमंडळीचं मंगलदास बांदलच्या वतीने 1 लाख रुपये वेशीसाठी देतो. अशी वेस बांधा, अशी वेस बांधा, कारण हा तालुक्याचं प्रवेशद्वार आहे. इथे येणारा प्रत्येक माणूस या गावामध्ये, या नारायणगावमध्ये, या छत्रपतींच्या भूमीमध्ये येत असताना नतमस्तक होऊनच आला पाहिजे. अशी वेस बांधा की त्याचं सर्वांना स्वप्न पडलं पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतो आहे, खरोखर समाधान वाटत आहे. शरददादा आपण इथं आहात. शरददादाने मध्यंतरीच्या काळामध्ये एक संकल्पना त्या ठिकाणी आणलेली आहे. चांगल्या पद्धतीची संकल्पना या तालुक्यामध्ये ते राबवू पाहत आहे. त्याची सुरुवातही कदाचित त्यांनी केली, पण या गावामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये या राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आलेले होते. मी त्यावेळेस आलो, पहिल्यांदा मी मुक्ताबाईचा त्या ठिकाणी बांधलेला तो हॉल पाहिला. मी सहज उत्सुकतेपोटी विचारले, बांधलं कुणी? आता नुसतं शब्द जायच्या वार तिकडून समोर माणूस उभाच होता, म्हणजे बुचकेताई उभ्याच होत्या. अरे म्हणले मी बांधलं, बघतो काय मीच बांधले ते. म्हणलं बरं वाटलं जरा. एवढं सुंदर देखणं त्या ठिकाणी सभागृह बांधले नाना बाबा भाऊ, खरोखर अत्यंत सुंदर सभागृह त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि हे बांधणारं ज्याने ज्याने त्या मुक्ताबाईच्या मंदिराला किंवा ज्या हॉलला मदत केली त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी कडेला जावं अशी मुक्ताईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि एक चांगलं काम नारायणगावकरांनी तुम्ही केलेलं आहे, हे समाधान आहे. म्हणून आज ही जी परंपरा आहे, आता निवडणुकीचे घुमारे फुटायला लागले, आता सगळे येऊन तुम्हाला रामराम घालणार आहे. कोण कुणाचा मुका घेणार आहे पाहिलं की, कोण एखादा गरीब असेल तर त्याला पटकन कवटाळणार आहे. आता काळ आहे महिनाभर, पण लक्षात ठेवा अजून काळ पुढे. आता हे निवडणुकीचं भाषण नाही, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये, कारण छत्रपतींनी कधी त्यांच्या आयुष्यामध्ये जे राजकारण केलं, जे समाजकारण केलं, जे गडतटांची बांधणी केली, गडकोट उभे केले, त्या छत्रपतींनी मराठे आणि सर्वसामान्य माणसाला कधीही वंचित ठेवलं नाही. त्याच्यामुळे वंचितचा सुद्धा आपल्याला सगळ्या वंचितांना घेऊन एक चांगल्या पद्धतीचं आपल्याला वैभव उभं केलं पाहिजे, ही भावना आपण मनाची ठेवली पाहिजे. ते बाबू पाटे तिकडून हात करतात, वंचित म्हणजे काही पक्ष आहे का काय? म्हणलं बाबू पाटे असं काही नाही बाबू भाऊ, पक्षबिक्ष काही नाही आहे, परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये हे जतन करण्याचं काम आपण खरोखर केलं पाहिजे. आणि नारायणगावकरांची ही जी भूमी दिसते आहे, खरोखर एक वैभव या नारायणगावकरांनी आज शेवटच्या टोकापर्यंत उभं केलंय. आज प्रवेशद्वाराची रचना जरा वेगळी आहे, सगळ्यांचा सत्कार करण्यासाठी खरं तर हार बांधलेला आहे. त्या हारामुळे जरा बाबू भाऊ गाडी येताना आज जरा बरं वाटलं की सगळ्यांसाठी हार आहे, कुणासाठी हार आहे मला माहित नाही, पण बाबू पाटे इथं बसल्यानंतर बाबू भाऊ म्हणले की स्टेजवर बसल्यामुळं मंगलदास बांदल, शरद दादा आणि अजून कोणाचं तरी नाव घेतलं, नानाचं नाव घेतलं, त्यांना कोपऱ्यामध्ये बसायला लागलेलं आहे. बाबू भाऊ आम्ही ह्या कोपऱ्यात बसलो तरी चालेल, पण बाबू भाऊच्या कोपऱ्यातलं, नारायणगावच्या मनातल्या कोपऱ्यातलं आम्हाला काढू नका, एवढंच आम्हाला समाधान आहे. नारायणगावकरांच्या मनामध्ये जो कोपरा आहे ना, त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही आम्हाला ठेवा, तुम्ही आम्हाला कुठेही बसवा. गादीवर बसवलेले गादीत बसतीलच असं नाही, पण मनातल्या कोपऱ्यात बसलेली माणसं ही कधी बाजूला जात नाही. आणि हे वैभव आम्हाला भविष्य काळामध्ये नारायणगावकरांसाठी जतन करून ठेवायचं आहे. निवडणुकीचा काळ आहे, भविष्य काळामध्ये अनेक वेळा आपण आता समोरासमोर येणार आहे, पण छत्रपतींनी जे वैभव उभं केलेलं आहे ते वैभवाची साक्ष आज नारायणगावकर मंडळी त्या ठिकाणी देत आहेत. आणि अशीच परंपरा, कारण अनेक वेळा या गावात आल्याच्या नंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुकामध्ये झालेले आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहे. पण जे बाबू पाटीलने त्याच्या आयुष्यामध्ये केलं ना, त्या बाबू पाटीलसाठी कायम तुम्ही त्या ठिकाणी त्या माणसाच्या पाठीमागे उभे राहा. आणि त्या माणसाने जे काम केलं, अरे कोरोनामध्ये कुणी कुणाला सापडत नव्हतं, पण तो माणूस वेड्यासारखा सगळ्यांना मदत करत होता. त्याची त्या ठिकाणी आज खरं तर बावड्याची सुद्धा आपल्याला आठवण आली पाहिजे. काळ जातो, काळ येतो, पण भावड्यासारखा माणूस आपल्या सगळ्या मित्रातून गेला, त्याचं शल्य आपल्याला असलं पाहिजे. कारण अरे पुसणार असेल कोणी तर डोळे भरून याला अर्थ आहे, आणि कुणाचे डोळेच भरणार नसतील तर मरण सुद्धा व्यर्थ आहे. म्हणून भावड्याची आठवण आपल्याला सातत्याने झालीच पाहिजे. या नारायणगावमध्ये आल्याच्या नंतर ज्याला ज्याला भावड्याची आठवण होणार नाही तो हा नारायणगावकर असूच शकत नाही. त्या भावड्याची आठवण आपण त्या ठिकाणी सातत्याने करूयात. आणि आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण सगळी मंडळी मोठे वैभव करून या ठिकाणी उपस्थित झालात. आता बोलणारी मंडळी खूप आहे, सर आता बोलणारच आहे, त्याच्यामुळे जास्त छत्रपतींच्या बोलण्यापेक्षा सरांचा आपण त्या ठिकाणी ऐकूयात. हेच प्रेम आणि हीच अपेक्षा, हाच लोभ अशाच.